चला, शुभ दुपार, नमस्कार, जे हरी दोस्तांनो. काय इतकं वारं सुटलंय आज. आता तुम्हाला दावलं असतं बघा, कमी झालं थोडं. झाडं तर आमची मोडून गेली दोस्तांनो मरणाचं पार. काय झालं का बायडे? आमची बायडी बघा वाळूच्या टिकाव थांबली वाऱ्याने, सगळं हालती कशी बघा. जांभळीचं तर आमच्या पार वाटलं झालं का नाही. काय करावं का या वाऱ्याला? पाऊस यायचा काय कुशालन साक्षी कशी उभा राहिल्या रे. वारं सुटलंय मरणाचं, टेन्शन आलं. पापड लाटीत होती, पापड लाटता लाटता तो का नारळाचा भया आमच्या नारळाचं तर कसं झालं या. काय या नारळाची अवस्था झाली रे दोस्ता. हे कसं झालंय जांभळीचं तर खेळ. मागाशी व्हिडिओ काढाय पाहिजे होता. हे काय झाड तर काय राव, असं काय राव खरंय.
गाडी
आ
गाडीत कचरा गेला आले.
का लावलेलं ते र आमचे.
हो.
हे सुटला बघा वार. आमच्या काय परिस्थिती झाली, सगळे बागातली झाडं मोडायला लागली. अयो बघा कसं हालत आहे बघा. कागद बी फाटला आणि सगळ्याच गंजीवला कागद बी फाटला. बघा जांभळ आमची कशी. हे अवघड काम आहे रे. लईच वार सुटलंय गड्या मापाच्या बाहेरच. काय करावं लागेल बरं?
संजीवला कागद दाखव का?
हा
संजीवला कागद.
हा, गंजीवला कागद लावतो.
दाखवून गेला.
काय सगळं वारण येईन कसं सुटलंय बघा. चला वायशी बाहेर न काय आता ही शेड मारलं आणि काय व्हायचं, लईच प्रॉब्लेम येत होता ना, त्याच्यामुळं दरवाजा आता बनवलाय आणि त्याला बाहेरनं आत काय चाललंय. हा? काय झालं बाई सांडग्याचं? सांडग्याचं झालं लांडग. अर झालं आमचं सांडग्याचं र.
काय नाही होत, वाळल्यात अगं त्याला थोडं उद्याच्याला वाळवायचं नाही का. साक्षी जाडून घेते, चल हॅलो हॅलो नको करू. हा हॅलो, कुणाचा फोन आलाय कुणा?
हॅलो.
हा.
आज बोल रहा है हिंदी बात.
हॅलो, हा बोला. हॅलो, बोलो. કેમ છે? કેમ છે? તારું છે? મારું છે? તમે કેમ છે? रखे रखे, उसको टेंशन आ रहा है, रखे. उसको बोला मारू छे तो उसने रख दिया फोन. ओए बड़ी, वो तो बहुत खराब आदमी यार. हे नंबर एक चुकला की फोन कुठं लागतो. तिथंच बरं आहे पोरे, तिकडे मस्तीकडे नको घालू. तिथं कोपऱ्यात बरं पलीकडे. हा तिथंच बरं. आमच्या घरात सगळा कचरा न कचरा. काय अवघड झालं बाबा, काय खरं नाही रे. हे कार वाकूनच गेले बाबा, चांगलं असं बंदच केलं मोडून. <laughs> आणि काय रे.
वडा जातात तेवढा तोच दिसतोय.
आ
वडा तोच दिसतोय कसा काय.
वा, ओढच कसा काय तोड चेपते काय. मस्त पैकी. मस्त वाऱ्याला जोर कुठनं आलाय काय?